ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. मुंगोशी बोधेवाडी रस्ता कागदावरच, रिपब्लिकन सेनेचा आंदोलनाचा इशारा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pen तालुक्यातील बेलवडे ग्रामपंचायत हद्दीमध्ये येत असलेल्या मुंगोशी बौद्धवाडी येथे स्वातंत्र्यपूर्व काळापासून अद्यापपर्यंत रहदारीसाठी रस्ता नाही. याकरिता हे ग्रामस्थ अनेक वेळा प्रयत्न करीत आहेत, मात्र प्रशासन त्यांच्याकडे कानाडोळा करत आहे. याबाबतीत रिपब्लिकन सेना ॲक्शन मोडवर आली असून मागील काही महिन्यापूर्वी तहसीलदार यांना निवेदन दिले असता तहसीलदार यांनी आम्ही यांचा प्रश्न सोडवतो असा शब्द दिला होता. तसेच त्या संदर्भात काम करत असताना त्यांनी जागेचा पंचनामा देखील केला होता. तसेच या जागेसाठी, या रस्त्यासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद व्हावी म्हणून जिल्हा परिषदेकडे देखील प्रस्ताव पाठवला होता. मात्र हा प्रस्ताव कागदावरच असून याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. पर्यायी मुंगोशी बौद्ध वस्तीतील लोकांना रस्त्याविना रहदारी करावी लागते. या गावात आपत्कालीन परिस्थिती आल्यास तिथे वाहन देखील जाऊ शकत नाही. स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतर देखील मुंगोशी बौद्ध वस्तीतील लोक पारतंत्र्यात राहत असल्याचा भास होत आहे. याबाबतीत रिपब्लिकन सेनेने आज दिनांक 29 रोजी तहसीलदार कार्यालय यांना पुन्हा निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी तहसीलदारांचे आभार मानले व रस्त्याचा प्रश्न कागदावरच ठेवू नये, तसेच कॉन्क्रीट रस्ता जेव्हा मंजूर होईल तेव्हा होईल, सध्या परिस्थितीत आम्हाला रहदारी करता येईल असा रस्ता तयार करा, अन्यथा येत्या 10 फेब्रुवारी रोजी रिपब्लिकन सेना सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वात रायगड जिल्हा अध्यक्ष अमित गायकवाड, महासचिव वैभव केदारी, रायगड महिला अध्यक्ष अश्विनीताई ठाकूर, महा अलिबाग तालुका महासचिव साईनाथ म्हात्रे, पेण तालुका अध्यक्ष संजय गायकवाड, पेण तालुका महिला अध्यक्ष रेखा सिंग तसेच मुंगशी गावचे ग्रामस्थ व महिला उपस्थित आमरण उपोषण करणार असल्याचे सांगितले.
आज आपल्यासमोर मुंगोशी बेलवडे या गाव, बोधवाडी या गावच्या काही महिला आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्या शासनाच्या दारी आपल्या चपला झिजवत आहेत आणि त्यांच्या सातत्याने मागणी असते की आम्हाला कोणीतरी रस्ता द्यावा. ताई, आपली आजची जी आपण आज ज्या निवेदन जे दिलं, आपली आज मागणी काय होती नेमकी?
आमचा रस्ता आम्हाला जाण्यासाठी करून द्या असं मागणी आहे.
बरं, हे रस्त्याची मागणीसाठी आपण सातत्याने इथंची फेऱ्या मारताय.
हो.
आपल्याला त्याच्याबद्दलचं काय उत्तर मिळेल?
रस्ता होईल होईल असंच चाललंय, कागदावरच आहे सगळं. अजून काय रस्ता प्रत्यक्षात काय अजून झालेला नाही.
पंचायत समितीने काय पाठपुरावा केला का?
पंचायत समिती सांगतात का आम्ही अलिबागला पाठवलं आहे, अलिबागला तुम्ही जाऊन चौकशी करा.
अच्छा, म्हणजे त्याही बांधकाम खात्याने प्रस्ताव पाठवला आहे का?
बांधकाममध्ये. पाठवलेला आहे.
बरं. आज तुम्ही इथं भेट देण्यासाठी आलात, आपल्याला काय उत्तर मिळालं इथं?
आज पण काहीच नाही उत्तर. इथं कोण साहेब भेटलेच नाही, BDO साहेब.
बरं, जर समजा ह्याची पूर्तता जर ह्या प्रशासनाने जर केली नाही तर पुढचं पाऊल आपलं कसं असणार आहे?
पुढचं पाऊल आता उपोषणच करावं लागणार.
उपोषण हा तुमचा ठाम निर्धार आहे?
ठाम निर्णय आहे.
आपल्यासमोर दुसऱ्या ठाकूरताई आहेत. ताई, तुम्ही मागच्या वेळा पण या उपोषणाचा इशारा शासनाला दिला होता, आज तुम्ही भेटीला आलात, आपल्याला काय आज इथं म्हणजे काय आश्वासन मिळालं?
आश्वासन रस्ता होईल हेच मिळतोय, प्रत्येक वेळेस हेच आश्वासन आहे. आता अलिबागला तर गेलेलं आहे, पण ते होईल ना होईल, पण आता लास्ट तारीख त्यांना 10 तारीख दिलेली आहे. 10 तारखेला जर काही झालं नाही तर आम्ही उपोषणाला बसणार म्हणजे बसणार. हे लास्ट आहे आमचं आणि शेवटचं टोक आता.
आपल्यासमोर आज मुंगोशी बेलवडा गावचे ग्रामस्थ महिला होत्या. त्यांचं इशारा आहे की शासनाला जर 10 तारखेपर्यंत जर ह्याची हालचाल झाली नाही तर आम्ही उपोषणाला बसणार. रायगड जिल्ह्यासाठी मी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी उपसंपादक रायगड जिल्हा संजय गायकवाड. सांगा साहेब, आज तुम्ही पंचायत समिती पेण इथे निवेदन देण्यासाठी आलात, आपलं काय होतं निवेदनामध्ये, मागणी काय होती आपली?
आमची मागणी आहे की आम्हाला रस्त्याचा मार्ग मोकळा करून द्या. गेली अनेक वर्ष मुंगोशी बौद्धवाडी जी आहे, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते आजतागायत मुंगोशी बौद्धवाडीकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ताच नाही आहे. म्हणजे जर उद्या तिथे आमच्या इथं कुठली महिला प्रेग्नेंट आहे, सिलेंडर न्यायचा आहे किंवा कोणी आजारी पडला आहे, आपत्कालीन परिस्थिती आली, काय झालं तर त्या ठिकाणी किमान एक ॲम्ब्युलन्स जावी एवढा देखील रस्ता त्या बौद्धवाड्यात नाही. म्हणजे जसं पूर्वी गावकुसाच्या बाहेर महारवाडा असायचा तसंच आज देखील परिस्थिती तीच आहे. म्हणजे स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षाच्या नंतर लोक चंद्रावरती पोचलीत, हां, लोक चंद्रावरती पोचलीत, मंगळावरती जाण्याचा प्रयत्न करतायत आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या बौद्धवाडीमध्ये जायला रस्ता नाही आहे. ही परिस्थिती आमची आज पण आहे. मग स्वातंत्र्याच्या नंतर आज देखील आम्ही न्यायाच्या हक्कासाठी भांडत आहोत. मागे आम्ही या प्रकरणी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून तहसीलदार साहेब आणि ग्रामपंचायत मुंगोशीने काही पावलं उचललीत, परंतु ती पावलं कागदावरतीच दिसत आहेत, कागदावरतीच तो रस्ता दिसत आहे, प्रत्यक्षात तो रस्ता कुठेच दिसत नाही. कागदी घोडे नाचवतायत आणि आम्हाला निधीचा लॉलीपॉप दाखवतायत. आम्हाला तसं काही नको आहे. आम्हाला किमान रस्ता तुम्ही द्याल तेव्हा द्या, परंतु आता आम्हाला किमान साधारण रस्ता JCB चालवून तो जी जागा शेतकरी द्यायला तयार आहेत, शासन आम्हाला द्यायला तयार आहे, शासनाची जबाबदारी आम्हाला तो रस्ता देणे, ते जबाबदारी शासनाने पार पाडावी आणि आम्हाला तो रस्ता मोकळा करून द्यावा, जेणेकरून आम्ही साध्या रस्त्याने का होईना, आमच्या स्वखर्चाने का होईना किंवा पंचायत समितीच्या सेस फंडातून असेल, ग्रामपंचायतीच्या फंडातून असेल, तो रस्ता आम्ही JCB लावून सर्वसाधारण करून घेऊ. जेव्हा कॉन्क्रीट होईल तेव्हा होईल, परंतु आत्ता सध्या जर आपत्कालीन परिस्थिती आली तर काय करावं? एखादा अपघात घडला, आमच्यातलं कोणी दगावलं तर याला जबाबदार कोण राहील?
याकरता माझी विनंती आहे, येत्या 10 तारखेपर्यंत शासनाने आम्हाला तो मार्ग मोकळा करून द्यावा, अन्यथा रिपब्लिकन सेना सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्याच्या माध्यमातून, पेण तालुक्याच्या माध्यमातून, मुंगेशी ग्रामस्थांच्या माध्यमातून जर 10 तारखेपर्यंत आमचा मार्ग मोकळा नाही झाला तर आम्ही तहसील कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाला बसणार आहोत, असंच या ठिकाणी नमूद करतो. जय भीम.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.